श्री स्वामी समर्थ. आपण करत आहोत चटपटीत भेंडी. त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे तिखट, हळद, मीठ, जिरं, मोहरी, मसाला. मसाला थोडा जास्त घ्यायचा आणि शेंगदाण्याचं कूट आणि हे लिंबू. आणि कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापवत. तेल थोडं गरम होईपर्यंत आपण ह्या सगळ्या वस्तू एकत्र करून घेऊ. थोडं मीठ, थोडं तिखट, थोडी हळद आणि दाण्याचं कूट सगळं एकत्र करून घेऊ. हे घरचं लिंबू आहे. घरचं म्हणजे शेजारचं लिंबू आहे. घरी पण आहेत आमच्या लिंब. आता पडतात शेजाऱ्यांची लिंब, त्याला काय करणार, उचलूनच घ्यावं लागतं. हे लिंबू याच्यामध्ये पिळून टाकायचं. लसण जिरंची पेस्ट टाकली तरी चालतं याच्यात. आणि भेंड्या थोड्याच असल्यामुळं मसालाही थोडाच आहे. वाटल्यास थोडं पाणी टाकायचं आणि वेळ असेल तर हे मिश्रण थोडं एक वेळ राहू दिलं तर तिखट मीठ चांगलं मुरतं याच्यामध्ये. आता दाण्याचा कूटही टाकून घ्यायचा. तेल झालं तापलं आहे आपलं, टाकायचं जिरं. मी खलबत्त्यामध्ये वाटला आहे शेंगदाणे. जिरं मोहरी तडतडल्यावर मी एका हाताने मोबाईल धरून हा व्हिडिओ बनवत आहे. फारच काही चांगला बनणार नाही माहिती आहे मला. खूप चांगले चांगले व्हिडिओ आहेत. ठीक आहे, आपलं जसं आहे तसं आहे. आता ह्या भेंड्या थोड्या परतायच्या परतायच्या, थोड्या नरम होऊ द्यायच्या. तोपर्यंत तोपर्यंत आपण करू गप्पा गोष्टी. काकडी आहे याच्यामध्ये. आणि हे आहे भेंडीचे देठं. तर मी बरेचदा भेंडीच्या देठांच्या रेसिपी बघितल्या, त्याच्यामुळे मला भेंडीचे देठं बघितल्यावर मोह होतो हा दे देठं ठेवण्याचा. आणि वाळवण पण बनवतात याचं. याच्यामध्ये तीळ, लसण, जिरं टाकून हे वाळवतात आणि मग तवीसोबत तळून खातात.
आणि खिचडी पण केलेली आहे. तर या खलबत्त्यामध्ये वाटलं मी. आता खलबत्त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट वाटताना थोडंसं शेंगदाणे खाली पडले, पण लगेच पुसून घ्यावं लागलं व्हिडिओ बनवायचा म्हणून. ही कुठली पद्धत काढली काय माहीत. आता स्वयंपाक करताना इकडचं तिकडं थोडं होणारच ना. एकही शेंगदाण्याचा कूट खाली न सांडता कसे शेंगदाणे कुटणार? पण ते काय स्वच्छतेच्या कल्पना आहे लोकांच्या. तसं काही सांडलेलं दिसतं की चांगलं समजत नाही. बस दाण्याचंच कूट आहे ते. तर आपल्या भेंड्या मस्त आहे. आज आम्ही खिचडी, भरली भेंडी आणि ही वांग्याची भाजी केली. वांग्याची भाजी संपवायची, भाज्या आणल्यावर तुम्ही संपवत नाही संपवत नाही अशी तक्रार असते म्हणून. तर आमच्या विदर्भामध्ये साधीच खिचडी करतात, फोडणीची वगैरे करत नाही. पण त्याच्यासोबत खूप काही असतं. कढी, पिठलं ज्याला आम्ही बेसन म्हणतो, लोणचं, भरीत, पापड, वाळवणाचे बरेच पदार्थ. आणि ते स्ट्रॉबेरीला कशा बिया बाहेरून असतात, तसंच आम्ही खिचडी तर साधी करतो, पण बाहेरून त्याला खूप काहीतरी असतं सजवायसाठी. भेंड्या नरम झालेल्या आहे, त्याच्यामध्ये टाकूया मसाला. तव्यावरही करता येते, तव्यावर जास्त टेस्टी लागते. तसंही लोखंडी पदार्थ, लोखंडी भांड्यांमध्ये पदार्थ खूपच चांगले लागतात. थोडंसं लिंबू वरून पिळूया. घ्या गोड मानून माझी चटपटीत भेंडी. फार वेळ लागत नाही शिजायला. तर ही झाली आपली चटपटीत भेंडी.